सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपणा सर्व स्वामी भक्तांनी आम्हाला जे भरभरून प्रेम दिले त्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद देण्यासाठी आज हा व्हिडिओ मी बनवत आहे. असे कधी नव्हते वाटले होते की आमचे चॅनल हे मॉनिटाईज होईल. ही सर्व कृपा स्वामींची आहे आणि स्वामींच्या प्रेमापोटी, स्वामींच्या मायेपोटी आपण सर्व स्वामी भक्तांनी आमच्यावर जे प्रेम केले त्यामुळे आमचे सबस्क्रायबर मिनटा मिनटाला, तासा तासाला वाढत आहेत. त्याचबरोबर आपण सर्व जे आम्हाला कमेंट्सद्वारे आपले प्रेम दाखवत आहात आमच्याप्रती, स्वामींच्या प्रती, त्यासाठी आम्ही आपले धन्यवाद मानतो. खरंच स्वामींनी आमचे जीवन पालटले. आमच्या जीवनामध्ये एक परिवर्तनाची लहर स्वामींच्या कृपेमुळे आली आणि या सर्वांचे आम्ही किती धन्यवाद मानले तरी ते खूप कमी आहेत. असेच प्रेम आपले आमच्यावरती असावे. आपल्या या प्रेमामुळे एक व्यक्ती जे की ईश्वर आहे की नाही या शंकेमध्ये होती, तिचे शंका निरसन आपण केले आहे. हां, खरंच ईश्वर आहे आणि ईश्वरावर मानणारे लोक आहेत आणि ती जनता आपल्यावर भरभरून प्रेम करते याचे दर्शन आम्ही घेतले आहे. आणि आता आम्ही पण स्वामींची भक्ती करत आहोत, जेणेकरून आमच्या जीवनातील कष्ट हे दूर झाले आहेत आणि यानंतरचे आयुष्य हे आम्ही स्वामींच्या स्वाधीन केले आहे. आता स्वामींकडे काही मागणे नको, कारण स्वामी बिना मागता आपल्याला सर्व काही देतात. त्यामुळे आपण कोण आहोत आणि आपण काय काय त्यांना मागणार आहोत, त्याऐवजी आपण आपले सर्व जीवनच त्यांच्या चरणी अर्पण करू, जेणेकरून त्यांची जी इच्छा असेल, त्यांची जी आकांक्षा असेल, त्यांचा आपल्या जीवनाप्रती जो हेतू असेल तो ते साध्य करून घेतील आणि आपले जीवन व्यवस्थित होईल याची काळजी ते घेतील. परंतु याचा अर्थ असा नाही की आपण जीवनात काही करू नये, कारण स्वामी म्हणतात की घाबरू नकोस, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. याचा अर्थ असा की तू काम कर, तू कष्ट कर, मेहनत कर आणि तुझ्या या कष्टाला फळ देण्यासाठी मी तुझ्या पाठीशी आहे. तुला निशंक होऊन, कोणतीही शंका मनात न बाळगून काम करायचे आहे, जेणेकरून तू तुझे काम व्यवस्थित करशील आणि तुझ्या या कामाला फळ देण्याचे कार्य मी करेल. या प्रकारे जे स्वामींनी आपल्याला संदेश दिला आहे, उपदेश दिला आहे की आपण आपले काम करत राहावे आणि त्या कामाची पूर्तता करण्यासाठी, त्या कामाला पूर्णत्वास नेण्यासाठी स्वामी आपल्याला सहायता करणार आहेत, मदत करणार आहेत. आता आपणा सर्व स्वामी भक्तांच्या भरवशावर, विश्वासावर मी किंवा आम्ही कुटुंबियांनी असा निर्णय घेतला आहे की आमचे सबस्क्रायबर आता हे 50,000 पूर्ण करायचे आहे येत्या काही दिवसामध्ये, ज्याला की 50K म्हणजे 50,000 असे म्हणतात, हे आपण पूर्ण करणार आहोत. आणि मला आपल्यावर पूर्ण विश्वास आहे की आपण सर्व लोक आम्ही जे प्रण केला आहे की चांगल्या प्रकारे व्हिडिओज तयार करून, चांगल्या प्रकारे स्वामीबद्दल माहिती तयार करून आपणासमोर प्रदर्शित करावी किंवा आपणास ती द्यावी, जेणेकरून सर्व स्वामी भक्त आम्हास सबस्क्राईब करतील, आम्हाला कमेंट्स करतील आणि आमच्या व्हिडिओजला लाईक्स करतील. आम्ही प्रयत्न करू की आपणा सर्वांचे स्वामींची सेवा याद्वारे आमच्याकडून व्हावी, स्वामीबद्दल अधिक लोकांना माहिती व्हावी, त्यांची जीवनकार्य, त्यांच्या भक्तांचे अनुभव आणि भक्तांना स्वामी कशा प्रकारे वेगवेगळ्या स्वरूपात दर्शन देतात किंवा त्यांचे कार्य पूर्णत्वास नेण्यासाठी कशा प्रकारे मदत करतात याची सर्व माहिती, स्वामींची माहिती, त्यांच्या आशीर्वादाची माहिती, त्यांच्या महतीची माहिती आम्ही लोकांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपल्या या चॅनलद्वारे आम्ही स्वामींचा महिमा, त्यांच्या भक्तांचे प्रेम आणि स्वामींचे सहकार्य सर्व लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासाठी आपले प्रेम, आपले सहकार्य आम्हास भरभरून पाहिजे, जेणेकरून हे चॅनल वाढेल आणि जास्तीत जास्त लोक याला पाहतील. जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी दोन पर्याय आहेत. एक म्हणजे जास्तीत जास्त सबस्क्रायबर, जेवढे जास्त सबस्क्रायबर तेवढा व्हिडिओ जास्त लोकांनी पाहिला जातो. त्याबरोबरच जास्तीत जास्त लाईक्स, जेवढे जास्त लाईक्स तेवढे इतर लोक जे की स्वामी भक्त नाहीत ते पण या व्हिडिओकडे आकर्षित होतील आणि व्हिडिओ पाहण्यास त्यांनाही वाटेल की आपण हा व्हिडिओ पाहावा. म्हणून आपण जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करावे, व्हिडिओला लाईक करावे, शक्य झाल्यास ते व्हिडिओ फॉरवर्ड करावे, जेणेकरून आपण सर्व मिळून स्वामींचा महिमा इतर लोकांपर्यंत पोहोचवू शकू आणि या महिम्याचे त्यांनाही दर्शन घडवू शकू. तर आशा करतो आपण सर्व आम्हाला सहकार्य करतील आणि जास्तीत जास्त लोक चॅनलला सबस्क्राईब करतील, जेणेकरून 50,000 सबस्क्रायबरचे जे आम्ही लक्ष समोर ठेवले आहे ते लवकरात लवकर पूर्ण करता येईल. श्री स्वामी समर्थ.